एका सुरामध्ये भारत सरकार आणि लष्कराबरोबर आपण आहोत असं काल ठरलं आणि सोशल मीडियावर कोणीच काही चुकीचं लिहित असेल तर ते दोन्ही बाजूनी थापवलं गेलं पाहिजे कोणी राजकीय पक्षाचे लोक असतील तरी आणि आमच्यासारख्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी जे काही स्टेटमेंट्स करू किंवा सोशल मीडियाच करतील ते त्याच्यात कोणीही कुणावर टीका करायची नाही आता आपण सगळे भारताबरोबर आहोत हे सातत्याने जगामध्ये मेसेज केला पाहिजे याची सविस्तर चर्चा काल ऑल पार्टी मिटिंगमध्ये झाली कालच कालच्या ऑल पार्टी मिटिंगमध्येच माननीय अटलजींचं एक स्टेटमेंट कोणीतरी वाचून दाखवलं त्याच्यात आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं स्टेटमेंट असं आहे की युद्ध सुरू आपण करू शकतो पण युद्ध थांबवायचं कसं हे खूप मोठं आव्हान असतं आणि अर्थातच भारताकडून युद्ध करायची आपली इच्छा नाही आपण डीएस्केलेट करण्यासाठी जे काय करायला लागते केलं असं करायला पाहिजे अशी एक भूमिका काल सगळ्यांची होती आणि कुठल्याही सिव्हिलियन्सवर भारत अटॅक करणार नाही हे भारताचं धोरण आहे आणि ते कालही होतं आजही आणि उद्याही त्याच्यात सातत्य राहील पण युद्ध थांबताना दिसत नाही आहे कुठे कालपासून आपण पाहू शकतो की आतापर्यंत पण वॉरचे चर्चा सुरू आहे त्याच्याकडनंही आणि आपल्याकडनंही प्रति आले सुरूच आहे मग आता पुढे काय होईल याचं असं काय विश्लेषण तुम्हाला हार्ड टू टेल आता डी एस्केलेट कसं करायचं ह्याच्यासाठी सगळ्यांनाच काम करावं लागेल आणि जयशंकर जवळपास दहा अकरा देशांची आज सकाळीच ते बोललेले त्याचा उल्लेख कालच्या मीटिंग मध्ये झाला त्यामुळे जा सातत्याने ट्वेंटी फोर बाय सेव्हन मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स हे काम करत आहे आता त्याच्यामुळे बघूया पुढे काय होत आंतरराष्ट्रीय स्तरावरून असं म्हटलं जातंय की पाकिस्तान हे युद्ध थांबवावं कारण अमेरिकेने सुद्धा मात्र पाकिस्तान कुठल्याही परिस्थिती बघूया आता इट्स टू अर्ली टू सेफ एक जींचं स्टेटमेंट एक तासापूर्वीच आलं होतं तुम्ही ते ऐकलंही असेल त्याच्यामुळे मला वाटतं ते त्यांनी एक खूप क्लिअर स्टेटमेंट एक तासापूर्वीच एमई ए केलेलं आहे त्याच्यावर वेगळं काही बोलणं की आत्ता ती वेळ नाही त्याच्यामुळे जे काय सरकार तुम्हाला सांगतंय ते ऐकायचं आणि एक जबाबदार भारतीय म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यावर जितकं कमी बोलू तितकं जास्त योग्य थोडक्यात सरकार जे ठेवलं पाठीशी पूर्ण देश मागेल हो असंच असतं अशा परिस्थितीमध्ये असंच असतो शेवट मी एक सर्वपक्षीय नेते म्हणून युद्ध नाही आम्ही काल विनंती केली सरकारला डी डीएस्कलेट कसं करता येईल ह्याच्यासाठी भारताने प्रयत्न केले पाहिजेत कारण का कुठल्याही युद्धामध्ये हे एक आपण बघतो की त्याच्यात गरीब कष्ट करणारे आज तुम्ही व्हिडिओज पाहिले असतील तो एक व्हिडिओ आज फिरतोय जो माझ्याकडे आलाय की एक दहा लोक असे दाखवले जे आपापल्या घरात मध्ये युवक आणि युवती त्यांना कोण आरती करून पाहतंय कोण लगेचची पूजा करत आहे कोण रेल्वे स्टेशनला त्यांना सोडायला जात आहे आणि भारतास भारत सरकारकडून पाहिलं की जे जे सुट्टीवर आहेत त्यांना सगळ्यांना परत बोलवलं गेलं त्यामुळे खूप इमोशनल ही वेळ आहे आणि कुठल्याही युद्धामध्ये दोन्ही बाजूने खूप लोकांचा जीव आपण गमवतो त्याच्यामुळे ह्याच्यात डिएस्केलेट कसं करता येईल आणि चर्चेतून जर काही मार्ग निघत असेल तर तो, तो करण्याचा प्रयत्न भारत सरकार करेल असं कालही आम्हाला सांगण्यात आलं आणि आमचंही सगळ्यांचं तेच मत होतं की डीएस्केलेट कसं होईल ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनीच मिळून प्रयत्न केले पाहिजेत कारण काल स्टुडंट्सचे इश्यू आहेत म्हणजे काल रात्री मी दोन वाजेपर्यंत एवढ्यासाठीच जागे होते की पा पंजाबमध्ये अनेक बारामती लोकसभा मतदारसंघातली आणि पुणे जिल्ह्यातली मुलं आहेत ती मुलं सातत्याने फोन करत होती की आम्हाला घरी यायचं आहे तर ते सगळं कोऑर्डिनेशन तिथल्या सरकारशी बोलून ती मुलं घरी परत कशी आता ती मुलं दिल्लीला पोचले दिल्लीवरनं ट्रेनमधून त्यांना आपण पुण्याला आणणार आहोत त्यामुळे असे खूप लोक कुठे कुठे अडकलेत आज मला बरीचशी मुलं अशी आहेत जी यू पी एस सी ॲस्पिरट आहेत त्यांची परीक्षा आहे पंचवीसला ते सगळे दिल्लीमध्ये ते कन्फ्युज आहेत की दिल्लीत राहायचं का घरी परत जायचं त्याच्यामुळे ह्या स्टुडंट्समध्ये खूप अनरेस्ट आहे मुलं घरी आईवडील चिंतेमध्ये आहेत तिथे मुलं काय करायचं हे मुलांना करा मुला समजत नाही त्याच्यामुळे खूप अनरेस्ट आहे त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना जितकी मुलं घरी येतील त्यांना मदत करता येईल किंवा जिथे आहेत तिथे सुरक्षित कशी राहतील याच्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे आता तर कालच तर झाली आहे त्याच्यामुळे दोन चार दिवस तर काय होईल अगदीच एसकिरेट झालं तर बघूया आपण एअरलाइन्स इतके आज पुण्यातून पण मला वाटतं अठरा का एकोणीस फ्लाईट्स कॅन्सल झाल्या आहेत त्यामुळे खूप म्हणजे फ्लाईट्स कॅन्सल होत आहेत एअरपोर्ट जास्ती आज बंद झाले त्यामुळे ह्या सगळ्या प्रिकॉशनरी मेजर्स आज मुंबईमध्ये पण एअरस्पेस थोडा वेळ बंद होती असं ऐकलं mm. आता खरं कुठं मला माहिती नाही आणखी इतके न्यूज आहेत आणि काल त्याच्याबद्दलही ऑल पार्टी मिटिंगमध्ये चर्चा झाली की ज्या फेक न्यूज फिरत आहेत त्या काही करून आपण सगळ्यांनी मिळून कंट्रोल केल्या पाहिजेत आणि आपण जबाबदारीने काही असो आपण जर काही आपल्याकडे आलं ते फॉरवर्ड केलंच पाहिजे हा अग्र काही दिवस आपण सगळ्यांनी स्वतः आणि त्याची सुरुवात माझ्यापासूनही केली पाहिजे की फॉरवर्ड करायला आपण थोडे दिवस स्वतःवरच कंट्रोल ठेवला पाहिजे ताई राजकीय प्रश्न असा आहे की आज दुपारी तुम्ही साताऱ्यात म्हणलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील यावरती मी माहिती घेऊन बोले याबाबत आपण माहिती घेतली आहे का आणि काय माझी अजून कोणाची भेटच नाही झाली कारण का काल रात्री मी उशिरा पुण्यावर दिल्लीवर न आले कारण का माझी ऑल पार्टी मीटिंग होती त्याच्यानंतर इन्कम टॅक्सची सिलेक्ट कमिटीची जी मीटिंग होती ती होती ती संपूर्ण फ्लाईट करून मला यायला उशीर झाला आणि सकाळी सहा वाजता मी साताराला गेले सातारा गेल्यावर गे नंतर रयत शिक्षण संस्थेचा कार्यक्रम होता मग भटक्या विभक्त समाजाचा जी संस्था आहे लक्ष्मण माने साहेबांची तो कार्यक्रम होता तिथून आदरणीय पवारसाहेब बारामतीला गेले आणि मी या कार्यक्रमासाठी पुण्याला आले त्याच्यामुळे माझे कुणाशीच बोला बोलणं आज झालंच नाही आणि त्यातून माझा कालपासून सगळा वेळ ही जी मुलं पंजाबमध्ये किंवा दिल्लीमध्ये त्यांचं कोऑर्डिनेशन काही आज भिगवणला आमचे एक सचिन भाऊ म्हणून फॅमिली आहे त्या सगळी फॅमिली सचिन भाऊंची ती सगळी कुलू मनालीला गेली आता कुलू मनालीवरनं त्यांना दिल्लीला आणणं आणि दिल्लीवरनं मुंबईला आणणं तर हे सगळं कॉर्डिनेशन त्या सगळ्या मुलींचा ग्रुप गेला त्यामुळे काल आणि आज मध्ये माझा जास्त वेळ हा रेल्वे आणि एअर इंडिया किंवा एअरपोर्ट ऑथॉरिटी बरोबर कॉर्डिनेट करण्यात जातो निर्णय घ्यायचा शेवटी साहेबांनी चेंडू टाकलेला आहे

अडीच वर्षात पण भेटलेलो प्रचारात पण भेटलेलो लोकसभेच्या प्रचारात पण भेटलेलो तेव्हा पण आम्ही एकामेकाशी अतिशय प्रेमाने आदरणाने भेटले कारण आणि हे मी माझ्याबद्दल नाही काल मुरली अण्णांनी एक का मी एकत्र आणू दिल्लीवर पण मुरली अण्णांना मी काय फार वर्ष ओळखते असं नाही पण गेल्या दीड तो दोन वर्ष म्हणजे किती एक वर्ष झालं असेल माझी त्यांची चांगली ओळख झाली अनेक वेळा पुण्याच्या फ्लाईटवर जायची याची वेळ होते पार्लमेंटच्या गप्पा होतात बिल्सवर चर्चा होते त्यांच्या जे जे सिव्हिल एव्हियन बिल आतापर्यंत आली त्या प्रत्येक बिलावर मी स्वतः बोललेले त्याच्यामुळे अनेक वेळा संबंध येतात आणि राजकीय मतभेद एका सशक्त लोकशाहीमध्ये असलेच पाहिजेत ते मनभेद असता कामाने आमच्या ह्या सगळ्या ग्रुपमध्ये कधी मनभेद नव्हतेच कोणी कुठे असलं तरी असं म्हणाले की चार आमदार होते सोलापूर जिल्ह्यातले जयंत पाटलांना सांगितलेले होते की आमची भूमिका आहे की अजित पवारांसोबत जागो आणि तुम्ही साहेबांच्या कानावर राह साहेबांनी काल असं म्हटलं की जयंत पाटील सुद्धा निर्णय घेत यापुढे निवडणूक लढवणार नाही त्यामुळे त्याचा निर्णय कोण घेणार आहे कारण जी आमदारातली अस्वस्थता आहे ते स्वतः एक आमदार असणार बोलून दाखवले शक्य असेल मला नाही माहिती आमदारांचं कारण मी ते कॉर्डिनेशन करते खासदारांचं कॉर्डिनेशन माझ्याकडे असतं आणि आठीच्या आठी खासदार जे निर्णय घेतील तो एकत्र घेतील एक... आता आमदारांचं काय कोऑर्डिनेशन आता बोलणं नाही झालं ना आधी लग्न कोंडाण्याचं त्यामुळे अर्थातच युद्ध आता जे चाललंय ती परिस्थिती मुलांना परत आणणं जास्त महत्वाचं काम आम्ही आमचं बघणं महत्वाचं तर ऑब्व्हियसली पुढचे दहा दिवस हे पहिलं सगळं भारताचा इशू आधी देश मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब त्याच्यामुळे इन दिस ऑर्डर पहिला देश त्याच्यामुळे आता अन हाय प्रायोरिटी प्रत्येक भारतीय सुरक्षित आहे जो बाहेर आहे कुठल्या दुसऱ्या राज्यात आहे ते सगळं कॉर्डिनेशन पहिलं केलं पाहिजे आणि जो काय पक्षाचा निर्णय असेल आता आमदारांचं माझं काही वैयक्तिक बोलणं झाले नाही त्याच्यामुळे उत्तम जी काय बोलले याची मला माहिती नाही पण जे काय कॉर्डिनेशन असेल ते पुढच्या काही काल दिवसामध्ये जसं ह्या सगळ्या क्रायसिस संपेल त्याच्यानंतरच चर्चा होईल काय भूमिका आहे सगळे एकच आहोत आम्ही सगळे आठ खासदार त्या आमचं कामही चाललं आहे आमची टीमही चांगली आहे आणि एक हाय परफॉर्मिंग टीम म्हणून आमच्याकडे बघितलं जातं दिल्लीमध्ये आणि सगळ्यांची भाषा अतिशय उत्तम होतात सगळे पार्टिसिपेटही करतात सगळे कमिटी मिटिंग्सलाही फुल अटेंड करतात त्याच्यामुळे तुम्ही जर आठही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदारांचा परफॉर्मन्स बघितला तर इट इज एक्झॅम्पलरी माझा नाही मी उरलेला सातचा सा म्हणते तर ते सातही जण हजार कोण आहे तर ते बप्पा सोलावणे आता ट्रेनचा पण फॉलोअप रेग्युलर तुम्ही त्यांचा सगळ्यांचे सोशल मीडियाचे हे बघा मग म्हणजे रेल्वे सगळ्या मध्ये ते सगळीकडे रेग्युलरली मिटिंग्स घेत असतात प्लस मोबाईलचे टावर्स मी मागच्याच आठवड्यात बघितलं बजरंगापा सोनवणे आणि निलेश लंकेंनी मोठी जम्बो मिटिंग घेतली मी बघितलं कसली मिटिंग घेत आहे दोघं तर त्यांनी आय टीची मिटिंग घेतली होती आणि सगळे मोबाईल्स आणि त्या सगळ्याची ते अतिशय ॲक्टिव्ह ही जणं आर मोस्ट वंडरफुल ऍसेट टू द पार्लिमेंट म्हणजे आम्ही एकत्र काम करतो म्हणून आम्ही आठ खासदार भूमिका खासदार जे करू आम्ही आठ खासदार जे करू ते एकत्र करू यापूर्वीही त्यांना फोडायचा प्रयत्न झाला होता अशा प्रकारच्या बातम्या देखील पुढे आल्या होत्या बातम्या येत राहतात थोड्या पुढे होण्यापेक्षा सत्तेसोबत गेलेलं काय होते आठ खासदार येतो तुमच्या पक्षा आठ नाही माहिती नाही मी कडून ऐकते आठ खासदार हे एकत्र आहेत त्याच्यात काही बदल नाही देशात मजबूत सरकार असतं तेव्हा काय असतं आणि काँग्रेसच्या काळात झालेला मुंबई असं ट्विट आहे त्यांचा आणि आता झालेला म्हणजे ह्याचं उत्तर मला नाही विचारायचं हे मुरली अण्णांना विचारायचं कारण का काल अमित शहाजी स्वतः आणि राजनाथ सिंगजी स्वतः आम्हाला सांगितलंय की दोन्ही बाजूनी ना विरोधी ना सत्तेतले कोणीही एकामेकाला काहीही पुढचे काही दिवस बोलणे बोलणे केले आमची वाद बी बोल आता मी तर पंधरा वीस दिवस जोपर्यंत सेटल होत नाही मी काहीही सरकारच्या विरोधात बोलणार नाही एक तर मला साहेबांना भेटायला लागेल त्यांनी काय प्रेसला सांगितले मला तर समजून घ्यायला लागेल त्याच्यामुळे ते तुमच्याशी बोलले माझ्याशी कोणच बोललेलं नाही त्याच्यामुळे आता माझी आणि त्यांची भेट जेव्हा होईल कारण का ते आता बारामतीला गेलेत मी इथे मग मी मुंबईला जाणार मी बँगलोरला जाणार आमची इन्कम टॅक्सची कमिटी मिटिंग चालली आहे वन नेशन वन इलेक्शनची मिटिंग देहरादूनला चालली आहे त्यामुळे हे वन नेशन वन इलेक्शन आणि इन्कम टॅक्सचं एवढं काम आहे देशपातळीवर प्लस हे युद्ध प्लस मुलांचं काही कॉर्डिनेशन सगळ्यात त्यामुळे हे सगळं जेव्हा होईल जेव्हा माजी आणि आदरणीय पवारसाहेब माननीय जयंतराव या सगळ्यांची भेट होईल त्या भेटीनंतरच काहीतरी चर्चा आता तेही मुंबईला गेले त्यांची काहीतरी हाय अलर्ट झाले मुंबईमध्ये त्याच्यासाठी त्यांनाही मुंबईला कुठल्या तरी मिटिंगला जायला लागलं त्यामुळे पुढचे काही दिवस म्हणले पाहिजे देश पहिला मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब त्याच्यामुळे आत्ताही देशाची वेळ आहे त्याच्यामुळे नो कॉम्प्रोमाइज ऑन दॅट मी नाही नाही काही पंजाबमध्ये काही दिल्लीमध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये मुलं शिकतात ना नाही नाही मला पाकिस्तानचा नाही माहिती मी आपल्या देशामध्ये मुलं जी बाहेर आहेत आई वडील नर्वस आहेत आता पंजाबमध्ये मुलं आहेत नर्वस आहेत आई वडील त्यांची इच्छा मुलांनी परत यावी पठाणकोटच्या मुली काल रात्रीच गाडीतून बसून गेल्या मग मुलं पॅनिक झाली की आम्ही काय करू म्हटलं करा मग त्यांना एक टॅक्सी मी पंजाबच्या मुख्यमंत्र्यांशी बोलले ते माझ्याच बरोबर वर खासदार होते त्याच्यामध्ये त्यांनी काल मदत केली कॉर्डिनेशन करायला आता अश्विनी वैष्णवांची बोलले ते, ते रेल्वे करून मुलांना टीम वर्क आपण परिसरात आहोत त्या परिसरामध्ये नवले ब्रिज आहे आणि खर तर वारंवार त्या ठिकाणी अपघात घडत असतात आणि आपण देखील त्याची अनेकदा पाहणी केलेली आहे मात्र गेल्या आठवड्याभरामध्ये त्या ठिकाणी तीन मृत्यू तांडव जे आहेत ते पाहायला पाहिले एकाच दिवशी तीन अपघात झाले कसं बघतो या सगळ्याकडे अनेक तिथे स्पीड ब्रेकर खर तर युवराज इथे बसले आले दीपक आम्ही सगळेजणच गेले अनेक वर्ष रेग्युलर म्हणजे मला वाटतं हे लोक तर विकली फॉलोअप घेत असतील रेग मेटिक्युलर फॉलोअप होतो याचा आणि हे करत असताना आमच्या सगळ्यांचे प्रयत्न आहेत की झिरो ॲक्सिडेंट जसं नवले ब्रिज मध्ये जेव्हा ॲक्सिडेंट्स व्हायचे नऱ्याला तेव्हा आम्ही माननीय गडकरी साहेबांची मदत घेतली होती आणि त्यांनी एक एन जी आम्हाला रेकमेंड केला होता तेव्हापासून तिथले ऍक्सिडेंट ऑलमोस्ट शून्यावर हो आले परवाच एक गालबोट लागला हो पण त्याच्यात तो <laughs>